नमस्कार, आज आपण कोणताही सॉस न वापरता मंचुरियन करणार मंचुरियन करणार आहोत. त्यासाठी साहित्य: मध्यम आकाराचा कोबी, मैदा, कॉर्नफ्लॉवर, चिंच, गूळ, लाल तिखट, मीठ, गूळ इत्यादी लागणार. एक मध्यम आकाराचा कोबी घ्यायचा, त्या तो किसून घ्यायचा. तो बारीक किसून घ्या किंवा चॉपरने चॉप करून तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये एक वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालून चांगले मिक्स करा. एकसारखं एकजीव मिक्स करून घ्या. त्यामध्ये रंग असेल तर तुमच्याकडे खायचा कलर टाकू शकता तुम्ही. त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून तुम्ही मीठ टाकून तुम्ही हा कणिक मळून घ्या. छानसर अशी कणिक मळून घ्या. कढई ठेवा गॅसवरती. त्यानंतर असं एक छोटंसं भज्याला जसं आपण टाकतो ना तसं छोटंसं घ्यायचं आणि ते कडलेल्या तेलामध्ये टाकायचं. असे सोडून द्यायचे चटपट पटपट. आणि ह्याच्यामध्ये आपण कोणता सॉस नाही वापरणार, बिन सॉसचा आपण करणार आहोत. असे टाकून घ्यायचे आणि खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे ते ते आपण असे एकदम कडक झाले पाहिजेत बरं का. आणि राहिलेले पण आपण टाकून तळून घेणार आहोत सर्व. एकसारखं सोनेरी रंग येईपर्यंत त्याला आपण तळून घेणार आहोत. छान असा सोनेरी रंग आलेला आहे. हे आता आपण असं काढून घ्यायचं आणि नंतर राहिलेले सर्व त्यामध्ये आपण तसेच सोडून तळून घ्यायचे आपण. लक्षात ठेवा बरं का, खरं ते कडकच झाली पाहिजेत, मऊ नाही झाली पाहिजे अजिबात. असे छान कडक भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. असे छान एकसारखं गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे एकदम व्यवस्थित तळले जातात ते. असे एकसारखे काढून झाले की काढून घ्यायचे, जास्त मोठे पण नाही टाकायचे. असे काढून घेतले यांना आपण पटकन एक कांदा चिरून घ्यायचा. असा एक कांदा घ्यायचा, तो कांदा चिरून घ्यायचा आपण अशा पद्धतीने.
कांदा जास्त पण मोठा नाही करायचा, बारीकच चिरायचा आहे बरं का. असा कांदा चिरून घ्यायचा आपण आणि नंतर एक वाटी घ्यायची. त्या वाटीमध्ये अर्धा चमचा एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि ते त्यामध्ये पाणी ओतून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घ्यायचं. कांदाकडे त्या त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवायचं, त्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा व्यवस्थित. केलेली ती कॉर्नफ्लॉवरची प्युरी होती ती त्याच्यामध्ये ओतून द्यायची. त्यानंतर लाल तिखट टाकायचं, चवीपुरतं मीठ आणि भिजत घातली आणि भिजत घातलेली चिंच त्याचं पाणी काढून थोडंसं टाकायचं त्यामध्ये, कारण आपण कोणताही सॉस न वा कोणताही सॉस न वा वापरणार नाही ना, त्यामुळे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे थोडासा गूळ, म्हणजे ह्याच्यानेच आपल्याला चिंचेने आणि गुळाने आंबट गोड पाणी होऊन जाईल. अशा पद्धतीने करायचे. आणि त्यामध्ये आपण आता तळलेले मंचुरियन टाकून घ्यायचे आणि गॅस एकदम हाय ठेवायचं बरं का ह्या वेळेला, एकदम मोठ्या गॅसवर असे भाजून घ्यायचे, असे खालवर खालवर करून घ्यायचे, असे एक सारखे मिक्स करून घ्यायचे आपण. त्यानंतर एक छोटा कोबी कापायला घ्यायचं, छोटा छोटा कट करून घ्यायचं कोबीचे, असे बारीक बारीक कोबी कट क कोबी कट करायचा. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे ते मंचुरियन आपण केलेले होते ते, असे गरम गरमच काढून घ्यायचे ते. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर थोडासा कोबी टाकायचा आणि घ्यायचं खायला लगेच पटकन. कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण कोणताही सॉस न वापरता बाहेरच्यासारखे मंचुरियन तयार झालेले आहेत. धन्यवाद.